नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज एक कहाणी ऐ ऐकणार आहोत, आदित्य राणूबाईची कहाणी. एका आदित्य आदित्य राणूबाई तुमची कहाणी. एक आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. त्या ब्राह्मणाने ब्राह्मणाने विचारलं, काय ग बायानो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उठत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा ते म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मोल मौन्यानं म्हणजे गपचूप मुकाट्यानं कुठलाही एक एक शब्द न बोलता उठावं, सच स्वच्छ आंघोळ करावं, स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानफूल वाहावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाच्या धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप, मेहुणं मेहुणं जेवून सांगावं. असेल असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी. तीही जर नसेल तर दोन दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा त्या राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशाला द्याव्या? दासी कराल, भटकी कराल. राणी म्हणाली, दासी करीत नाही, भटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. पुढं मा मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ते तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल, तोच त्याच्या मनात राग आहे. तेथून निघाला. प्रधानांच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपल्या बा आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, तू ते अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची स सहा मोते आणली.
मोती. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती ती भाग्यात ना ती भाग्याने नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिने आपल्या लेकराला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे. तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित पहिल्या रविवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसधन घेऊन या. परसधनारा घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातलं. कोहळा पोखरला. होन मोहरा भरल्या. वाटेस आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण मा माळ्याच्या रूपानं आला. हातीच कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैव दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीने दिलं होतं पण सर्व गेलं. पण दुसऱ्या रविवारी दुसऱ्या आयतवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीला राणीनं त्याला घरी घेऊन न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातलं. काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिलं ते कर्मानं नेलं. पुढं ते दासीने तिसऱ्या तिसऱ्या आयतवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिलं. जेवू खाऊ घातलं. नारळ पोखरानी सोन्या मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडून विहिरीत पडला. घरी गेली. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व बुडालं. चौथ्या रविवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी म्हणून हो सोना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायणच्या घारी सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आईने आई, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आयतवारी आपण आईतवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहीण तिला परसदारानं घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं. पाटाच पाटा बेसायला दिला पाटा बसायला दिला. प्रधानाची राणी आईतवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मलाही सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी, पापिणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्री आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिलीस? श्रावणमास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावून धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आली, परवर आली. मला रे पापिणीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठली, परवर कुठले? बाहेर जाऊन दाराशी बघता तो राजा बोलावू आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने जाऊ लागले. पहिल्या मज मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपण पान वाढून घेतलं. ती कहाणी कहाणीची तिला आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीने घेऊन तीन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावेने त्याने ऐकली. त्याच्या लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याने एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ आहे? काय वसा आहे तो मला सांग. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढला, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्यांचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली. आमची बाई आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने सहा मोत्या घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीने कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्यांचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग जर वसा घेतला असेल तर त्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला सा वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा राणीची कहाणी आठ राणीला कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटा रे डोंगारा, नगरात कोण उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा मुलगा एक वनात गेला होता, एक डोहात बुडला होता, एक सर्पाने खाल्ला होता. त्यामुळे ती चिंताग्रस्त बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकून ती म्हणाली, कहाणी ऐकू मी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडत आहे. बरं येते. अग मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्त भावे ऐकली.
तिचा मुलगा वनात गेला आणि तो आला. डोहात बुडाला होता तो त्याला सर्पाने खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे इतके फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा मला तो सांगा. मग राणीने तिला वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तपाशी नाही, कानाडोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोते तीन मोते याच्या बिंबीवर ठेवली, तीन मोते आपण घेतली. राणीने मनोभावी कहाणी सांगितली. ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढं फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय फळ असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायणाला जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लो लोह घंगाळ पाणी तापवलं. षडश अन्न पक्वान्न जेवायला घेतले. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पाहिला त्यांनी त्यांना पहिल्या घासाला केस लागले. ते म्हणाले, अगं अगं, कोणाच्या पाप पापणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षे दरिद्र आलं होतं. तिनं केवळ आयतवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवाळ डोईंचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसं ते कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला मोळी विक्याला, राजाच्या राणीला माळ्याला, म्हातारीला कोंडुळा मासांचा गोळा, इतक्या इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा ते तुम्हा आम्हांना हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी संपूर्ण सुफळ संपूर्ण. ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.